जगप्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री पुरस्कार मिळालाय. हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांची काय भावना होती, या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अच्युत पालव यांनी.
महाराष्ट्रातल्या बऱ्याच अ, लोकांची नावं सध्या जाहीर झालेली आहे ज्यांना पद्म अवॉर्ड्स मिळणार आहेत. बऱ्याच जणांना पद्मभूषण अ, आणि काही जणांना पद्मश्री पण मिळणार आहेत. माझ्यासोबत सध्या आहेत अ, खूप फेमस कॅलिग्राफर मिस्टर अच्युत पालव. अ, सर, आता मी म्हणायला पाहिजे पद्मश्री अच्युत पालव. हालाकी तुम्हाला अ, पद्मश्री भेटायला अजून थोडा वेळ आहे, पण सर्वप्रथम मला सांगा की आज सव्वीस जानेवारी आहे आ, आणि ही जी घोषणा झाली ही काल झाली, पण तुमच्यापर्यंत ही बातमी कधी पोहोचली आणि आपलं पहिलं रिॲक्शन काय होतं?
ही काल काल बातमी संध्याकाळी पोचली, म्हणजे त्यांनी ऑफिशियली अनाऊन्समेंट केली तेव्हा. त्याच्या आधी काही प्रोसेस चालू असते, एक पंधरा वीस दिवस अगोदर काही प्रोसेस चालू असते.
हम्म.
तुम्हाला you have to give the lot of answers, काही सब गोष्टी सांगायच्या असतात त्या सगळ्या, आणि then you have to wait till twenty fifth January.
अच्छा, तोपर्यंत थांबावं.
तोपर्यंत थांबायचं असतं, कारण त्यांना सव्वीस जानेवारीला ते सगळं साठी स्पेशल डिक्लेअर करायचं असतं.
हम्म, हम्म,
त्यामुळे पहिली प्रतिक्रिया खूप छानच होती, कारण आपण जे काम केलं आहे गेली म्हणजे कसं की एकोणीसशे त्र्याहत्तर साली मी शाळेच्या बोर्डवर एक फलक लेखन करायचो, तेव्हापासून आजपर्यंत आज हे सगळं चालू आहे सत सातत्याने.
हम्म. हम्म.
सो कॉम्प्युटर आले, काळ बदलला, मीडिया वेगळ्या आल्या, सगळं झालं, पण मी काय बदललो नाही.
हम्म.
मी माझा मार्ग जो आखलेला होता त्याच्यावरच चालत राहिलो, फक्त त्याच्यामध्ये वेगळ्या वाटा निवडत गेलो की कॅलिग्राफीचा वापर, श फलक लेखन, मग कॅलिग्राफी, मग त्याचा कमर्शियल वापर कसा करायचा, मग लोकं शिकली कशी पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
केवळ आपण शिकून चालणार नाही, लोकं शिकली तर जास्त लोकं त्याच्यातून बाहेर पडतील, मग त्याच्यात कमर्शियल बाजू काय मांडू शकली, लोकांना पैसे मिळाले पाहिजेत, फक्त आर्ट मार्ट म्हणून चालणार नाही.
हम्म. हम्म.
हे सगळं करत करत की शिकवण आलं. आज भारत, अख्खा भारत देश पिंजून काढलेला आहे.
हम्म.
म्हणजे दोन हजार सात साली जेव्हा ट्वेंटी फाय इयर्स झाले तेव्हा Kashmir to Kanyakumari by road मी फिरलो आहे.
हम्म.
आणि जिथे जागा असेल, म्हणजे सभागृह असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन शिकवलं.
हम्म.
हे सगळं करत असताना काही अपॉ फॉरेनच्या अपॉर्च्युनिटीज आल्या.
हम्म.
मग जर्मनीत शिकवलं, रशियामध्ये ऐंशी मुलांना शिकवलं देवनागरी, अमेरिकेत शिकवलं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याकडे असलेलं नॉलेज आहे ते नॉलेज आपण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही, असं माझं मत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी देण्याचं काम खूप केलं आणि त्याच्यामुळे मला ना फीडबॅक पण चांगला मिळत गेला.
हम्म. हम्म.
त्यामुळे एवढी मोठी गोष्ट आज झाल्यानंतर आज सेंट्रल गव्हर्नमेंटने हे कोट याला कुठेतरी मान्यता दिलेली आहे.
हम्म.
कारण आपला देश हा जसा तो शेतीप्रधान आहे तसा तो लिपीप्रधान आहे.
लिपी प्रथा.
त्यामुळे सगळ्या राज्यात प्रत्येकाच लिपी आहे, वेगळं फॉर्म आहे, वेगळे रंग आहेत, वेगळे आकार आहेत. त्याचं कुठेतरी प्रेझेंटेशन व्हायला फ्युचर होतील असं मला वाटतं काहीतरी.
सर, मी वाचले तुम्ही बऱ्याचदा जेव्हा बोलता तेव्हा एक नवीन पॉईंट जो तुम्ही मांडता तो आहे कॅलिग्राफीला टुरिझम सोबत जोडण्याचा.
Yes.
How do you look at that? म्हणजे त्या प्रकारे तुमचा पर्स्पेक्टिव्ह कसा आहे त्यावर प्लीज थोडं.
सी, आता कॅलिफेस जो बाहेर कॅलिफे रोडवेज केला, रोडवेज करताना काय होतं की हे सगळं मांडतोय मी माझ्या एका राज्यातलं नाही आहे. मी इथून गुजरातमध्ये गेलो, गुजरातमधून पुढे राजस्थानमध्ये गेलो, तिथून दिल्लीमध्ये गेलो. त्यातून जे घडलेलं आहे ना हे सगळं, त्याचं ट्रॅव्हल शो मला करायचं आहे, एक्झिबिशन करायचं आहे.
ओके.
उद्देश काय त्याचा की मला माझी भाषा चांगली वाटते, पण मला गुजराती छान वाटली पाहिजे, मला बंगाली पण चांगली वाटली पाहिजे, मला कन्नड पण चांगली वाटली पाहिजे. या सगळ्याची रूपं चांगली आहेत. फक्त प्रॉब्लेम कुठे आहे तर आपण फक्त लिहिण्याकरता वापरतो, त्या भाषेकडे एक डिझाईन फॉर्म म्हणून बघतच नाही आहोत. ते बघितलं पाहिजे. One letter is one design, one letter is one breath. ही जेव्हा भावना म्हणजे ओम करताना आपण श्वास घेतोच ना, हे प्रत्येक लेटर करताना करतो. नाटक करताना काय करतो तेच होतं, सिनेमा करताना तेच होतं. मग ते आर्टकडे टर्न टर्न करायचं असेल तेव्हा त्याचं कॉम्पोजिशन होतं, त्याचं चित्र होतं. मग चांगलं चित्र, चांगलं कॉम्पोजिशन लोकांना घराला लावायला आवडतं. काय होतं की मी आज बंगालमध्ये काय बघितलं तर आम्ही जाताना ब- ब- बंगालमध्ये लाल रंग वगैरे सगळं सगळं कल कल्चर बघतोच, पण त्याची जी ॲस्थेटिक व्हॅल्यू आहे ना त्या लिपीची, ती बघत नाही आता. गाणं छान ऐकतो, पण गाण्याचे सूर लक्षात राहतात, पण शब्द लक्षात राहत नाहीत ते.
Same with the South Indian languages.
Same Indian South Indian language. So I think हे चेंज व्हायला पाहिजे कुठेतरी असं मला वाटत आहे.
Sir, मला point, thank you so much sir. हे होते आपल्यासोबत अच्युत पालव, ज्यांना खूपच लवकर पद्मश्रीने विभूषित केलं जाणार आहेत, सत्कार दिला केला जाणार आहे. पण मग त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे फ्युचरिस्टिक थॉट्स आहेत भाषेबद्दल, भारताबद्दल, भारताच्या सामाजिक स्थितीबद्दल आणि त्याच्यामध्ये कलेचा वापर कसा केला जातो, ती गोष्ट त्या अवॉर्डहूनही जास्त महत्त्वाची आहे. कॅमेरा पर्सन हिमांशूसोबत मी अनुज रायते फॉर N D T V Marathi.